लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट ह्या घेऊन आलेलो आहे, कारण की बऱ्याच लाडक्या बहिणींना जूनपासून लाभ भेटत नाहीये. कारण का या ठिकाणी पहा, जूनपासून का भेटत नाहीये की त्यामध्ये जे आहे ते सव्वीस लाख अपात्र लाडक्या बहिणीची जी आहे ती छाननी होणार होती आणि असे आदेश पण दिलेले होते छाननी करण्याकरता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींना जे आहे ते जूनपासून लाभ भेटत नाहीये. काही काही लाडक्या बहिणी जे आहेत ते ह्यामध्ये पात्र पण आहेत आणि त्या पात्र असून पण त्यांना लाभ भेटत नाहीये. जवळपास आता हे तिसरा हप्ता जे आहे ते लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती जमा झालेला आहे, परंतु काही लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती त्या पात्र असून सुद्धा हे तीन हप्ते त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले नाहीत. ते या पात्र असून सुद्धा ह्या लाडक्या बहिणीच्या हप्त्यापासून अनेक वंचित आहेत. तर ज्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत तर ठीक आहे, त्यांना अपात्र करून टाका, परंतु ज्या लाडक्या बहिणी पात्र असून सुद्धा त्यांना लाभ देत नाहीयेत का, कशामुळे, काय कारणामुळे, तर या ठिकाणी पहा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सांगणार आहे. आणि पडताळणी सुरू पण झालेली आहे आणि एका जिल्ह्याची या ठिकाणी अपडेट आलेली आहे, त्या जिल्ह्याचं तुम्हाला या ठिकाणी नाव सांगणार आहे आणि त्या जिल्ह्यातून किती लाडक्या बहिणी पात्र झालेत आणि किती लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत आणि कशामुळे अपात्र झालेत हे पण सांगणार आहे. आणि त्यांना जे आहे ते हप्ते या ठिकाणी भेटणार आहेत एकूण साडेचार हजार रुपये, म्हणजे तीन हप्त्याचे जे आहे ते पैसे भेटणार आहेत. कारण का त्या पात्र असून सुद्धा त्यांना जे आहे ते जून, जुलै आणि ऑगस्टचे हे तीन हप्ते त्यांना भेटलेले नव्हते, त्यामुळे जे आहे ते त्यांना साडेचार हजार रुपये भेटणार आहेत. जूनचे पंधराशे, जुलैचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे असे त्यांना एकूण साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. या ठिकाणी आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही पण ह्या जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासाठी मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे, कारण की या ठिकाणी जे आहे ते तुमची पडताळणी जी आहे ते तुमच्या जिल्हा स्तरावर सुरू होती. या ठिकाणी जिल्हा स्तरावर सुरू असल्यामुळं ह्या जिल्ह्यातील जे आहे ते सर्व लाडक्या बहिणीची पडताळणी पूर्ण झालेली आहे आणि त्या लाडक्या बहिणी काही पात्र झाल्यात आणि काही अपात्र पण झालेल्या आहेत. कशामुळे अपात्र झाल्यात ते पण सांगतो, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो नमस्कार, वाय एम मराठीमध्ये मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, मागलदी जे आहे ते काय केलं तर आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी त्यांच्या फेसबुक पोस्टवर पण टाकलेलं होतं. त्यांनी पोस्ट काय केली होती की लाडकी बहीण योजनेतील सव्वीस लाख अपात्र महिलांची जी आहे ते लाभार्थ्यांची छाननी होणार आहे आणि अशी आदेश पण दिलेली होती छाननी करण्याकरता जिल्हा स्तरावर. तर या ठिकाणी काय माहिती या ठिकाणी थोडक्यात आपण बघूयात काय आदेश दिले. तर या ठिकाणी पाहू शकतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या सव्वीस लाख लाभार्थ्यांची छाननी करण्याचे आदेश राज्य सरकारनं जिल्हा पातळीवरच्या यंत्रणेला दिले आहे. म्हणजे तुमच्या जिल्ह्यावर जे आहे ते ही पडताळणी छाननी होणार आहे आणि होत आहे. सध्या सर्व जिल्ह्यातले हे लाभार्थी अपात्र असल्याची माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने कळवले आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते आदेश दिलेले होते. सव्वीस लाख लाभार्थ्यांची जी आहे ती पडताळणी छाननी डबल होणार होती. आणि त्यानंतर पहा या ठिकाणी पहा, त्यांची प्रत्यक्ष छाननी करण्याचे आदेश महिला बाल विकास मंत्री महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी दिले आहे. आणि छाननीनंतर ज्यांचे पात्रता अपात्रता ठरणार आहे, अपात्रता लाभार्थ्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनानुसार कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकतात त्यामध्ये ज्याही लाडक्या बहिणी पात्र होणार आहेत त्यांना पूर्ववत लाभ सुरू होईल असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की कोणत्या लाडक्या बहिणी पात्र झाल्यात आणि कोणत्या जिल्ह्यामधली जी आहे ती पडताळणी पूर्ण झालेली संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की लाडक्या बहिणीचे नवनवीन अपडेट खास करून ज्या लाडक्या बहिणींना जूनपासून लाभ भेटला नाही त्यांना आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देतो. तुमची पडताळणी कधी होणार आहे, केव्हा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामधली पडताळणी झाली आहे, कोणत्या जिल्ह्यातली पडताळणी राहिली आहे, तो या ठिकाणी संपूर्ण जे आहे ते स्टेप बाय स्टेप आपण सांगत असतो. त्यामुळे त्यामुळे ज्याही लाडक्या बहिणींना लाभ भेटला नसेल त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा किंवा काही लाडक्या बहिणींना कुठलेही प्रॉब्लेम असतील, कुठली समस्या असतील तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे ते तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवू शकतात. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि विशेष म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ भेटलाय का नाही जूनच्या महिन्यापासून तेही नक्कीच कमेंटमध्ये कळवा, कारण की तुमच्या जिल्ह्याची अपडेट मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊन येईन. ह्या लाडक्या बहिणींची जी आहे ती पडताळणी पूर्ण झालेली आहे. तर या ठिकाणी पहा, पात्र लाभार्थ्यांचे हप्ते पण मिळणार आहेत त्यामध्ये, पण कोणत्या जिल्ह्यातली लाभार्थीची पडताळणी पूर्ण झालेली हे आपण बघूया. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर पात्र असाल आणि तुम्ही सर्व नियमामध्ये बसत असाल तर तुम्हाला काही करायचे काय आहे ते तुम्हाला सांगतो. या ठिकाणी पहा, या ठिकाणी पहा पहा मित्रांनो, तुम्ही जर पात्र असाल आणि तुम्ही सर्व नियमामध्ये बसत असाल तर तुम्हाला काय करायचे आहे तुमचा हप्ता सुरू करण्यासाठी ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे माहिती. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत चला, थोडाही न स्किप करता, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. या ठिकाणी पहा, आपण बघूयात की कोणत्या जिल्ह्यातली जी आहे ती पडताळणी पूर्ण झालेली आहे हे आपण पाहूयात. या ठिकाणी या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जे लाडक्या बहिणीचे जे आहे ते हप्ते बंद झालेले आहेत त्यांना सुरू या ठिकाणी होत आहे, त्यांची काही जिल्ह्यातली पडताळणी पूर्ण होत आहे असे अपडेट आलेले आहे. या ठिकाणी पहा, विभक्त रेशन कार्ड असलेल्या सुना व मुलींना लाभ कायम राहणार आहे. मध्ये या ठिकाणी पहा, कोणत्या सुनांना हा लाभ कायम राहणार आहे आणि कोणत्या मुलींना हा लाभ कायम भेटणार आहे हे आपण पुढे बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहता पाहत चला, संपूर्ण माहिती देणार आहे. या ठिकाणी पाहू शकतात, विभक्त रेशन कार्ड असलेल्या सुना व मुलींना लाभ जो आहे ते कायम सुरू राहणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. कोणत्या सुनांना आणि कोणत्या मुलींना हा लाभ कायम सुरू राहणार आहे याची पण या ठिकाणी पुढे माहिती देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहत चला. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकतात, काही लाडक्या बहिणींनी चुकीचे आधार क्रमांक दिले व काही लाडक्या बहिणींनी खोट्या पत्त्यामुळे त्यांची योजनेची जी KYC आहे ती झालेली नाही आहे, त्यामुळे पण या ठिकाणी अपात्र होऊ शकतात. आणि त्यानंतर पहा, एकाच कुटुंबातील एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांची आणि अर्ज करताना चुकीचा पत्ता देणाऱ्या महिलांची संख्या मोठी असल्याने उघड झालेली आहे. काय झालेलं आहे की एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी, या ठिकाणी पहा, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी आणि अर्ज करताना चुकीचा पत्ता देणाऱ्या महिलांची संख्या मोठी असल्याचे उघड झाले आहे. आणि त्यानंतर पाहू शकतात, त्यापैकी तब्बल दहा हजार महिला दिलेल्या पत्त्यावर सापडल्याच नाहीयेत. ज्या ठिकाणी तुम्ही पत्ता दिलेला होता आधार कार्डवरती, त्या आधार कार्डच्या पत्त्यावरती या ठिकाणी त्या महिला जवळपास दहा हजार महिला सापडलेल्या नाहीत, त्यामुळे त्यांची KYC झालेली पण नाहीये, त्यामुळे त्या अपात्र ठरणार आहेत. आणि त्यानंतर पाहू शकतात काही लाडक्या बहिणींचा विवाह झाल्यामुळे त्यांना विवाहानंतर बदलत्या रेशन कार्डनुसार त्यांचा लाभ सुरू राहणार आहे तसं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पहा काही लाडक्या बहिणींचा जे आहे ते गेल्या वर्षी जे आहे ते त्यांची लाडक्या बहिणीसाठी पात्रता झाली आणि त्यानंतर त्यांचा आता विवाह झालेला आहे. तर विवाहानंतर त्या बदलत्या रेशन कार्डनुसार अगोदर त्यांचं पहिल्या घरी म्हणजेच वडिलांच्या घरी जे आहे ते रेशन कार्डमध्ये नाव होतं, आता जे आहे ते त्यांच्या पतीच्या नावावरती जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव जे आहे ते ॲड केलेलं आहे, त्यामुळे त्यांचा त्यांचा लाभ जो आहे तो सुरू राहणार आहे असं सांगितलेलं आहे. त्यामध्ये काही अडचण येणार नाही. ज्याही महिलांचं किंवा ज्या मुलींचं या ठिकाणी विवाह झालेला आहे आणि त्यांचं जे त्यांच्या पतीच्या रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव शिफ्ट झालेलं आहे त्यांना पण या ठिकाणी लाभ सुरू राहणार आहे, त्यांची काही अडचण येणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा एकवीस ते पासष्ट वर्ष वय वयमर्यादा जी आहे, एकवीस ते पासष्ट वर्ष वयमर्यादा दिलेले नियम डावलून लाखो महिलांनी केले होते अर्ज. एकवीस ते पासष्ट वर्ष जी मर्यादा दिली होती हे नियम मोडून जे आहे ते लाखो महिलांनी अर्ज केले होते, त्यामुळे पण त्यांची जी आहे ते या ठिकाणी अपात्रता होणार आहे, त्यांना पण पात्र ठरवलं जाणार नाही. ज्या लाडक्या बहिणी नियमामध्ये बसणार आहेत त्यांना या ठिकाणी पात्रतेच्या हप्ते भेटणार आहेत. त्यानंतर पहा योजनेच्या निकषानुसार विवाहित व अविवाहित अशा दोनच महिलांना लाभ मिळवायला हवा होता, मात्र अनेक महिलांचा विवाह झाल्यानंतर त्यांचे रेशन कार्ड विभक्त झालेले असल्याचे ते स्वतंत्र कुटुंबातील सदस्य मानले गेले, परिणामी त्यांचा लाभ बंद होणार नाहीये असे स्पष्ट करण्यात आले. म्हणजेच विभक्त रेशन कार्ड असलेल्या सुना किंवा मुली या योजनेसाठी पात्र असणार आहेत. या ठिकाणी पाहू शकतात काय दिलेली माहिती की योजनेच्या निकषानुसार विवाहित अविवाहित अशा दोनच महिलांना लाभ मिळायचा होता, मात्र काय झालं अनेक महिलांचा विवाह झाल्यानंतर त्यांचे रेशन कार्ड विभक्त झालेले आहे, रेशन कार्ड विभक्त झालेले आहे तर स्वतंत्र कुटुंबातील सदस्य मानले गेले, त्यामुळे त्यांचे परिणामी त्यांचा लाभ जो आहे तो बंद होणार नाहीये असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. म्हणजेच विभक्त रेशन कार्ड असलेल्या सुना किंवा मुली या रेशन योजनेसाठी पात्र असणार आहेत, क्लिअरली सांगितलेलं आहे. त्यानंतर पाहू शकतात सोलापूर जिल्ह्यातील पडताळणी अहवाल अहवालानुसार त्र्याऐंशी हजार सातशे बावीस महिला या निकषात बसल्या तर चौदा हजार महिलांची वेगवेगळी कारणासाठी पात्रतेबाहेर टाकण्यात आलेले आहेत. ते या ठिकाणी पाहू शकतात सोलापूर जिल्ह्यातून ही मोठी अपडेट येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पडताळणी जी आहे ते जवळपास पूर्ण झालेली आहे आणि त्यामधले जे आहे ते लाडक्या बहिणी त्र्याऐंशी हजार सातशे बावीस महिला ज्या आहेत ते निकषात बसल्या आहेत आणि चौदा हजार ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या वेगवेगळ्या कारणासाठी जे आहे ते अपात्र झालेले आहेत असं या ठिकाणी क्लिअरली सांगितलेलं आहे. अहवालानुसार जे आहे ते त्र्याऐंशी हजार सातशे बावीस महिला या ठिकाणी या निकषात बसल्या आहेत आणि चौदा हजार मात्र या ठिकाणी वेगवेगळ्या कारणासाठी जे आहे ते ह्या पात्रतेबाहेर टाकण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात जे आहे ते सोलापूर जिल्ह्यातून ही अपडेट येत आहे. तर तुमच्या जिल्ह्यातील नक्कीच अपडेट पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण ज्या जिल्ह्यातली पात्रता किंवा ज्या जिल्ह्यातली पडताळणी पूर्ण झालेली आहे तर त्या त्या जिल्ह्यामधले नेमक्या लाडक्या बहिणी किती पात्र झाल्या आणि किती अपात्र झालेले आहेत संपूर्ण अपडेट आपल्या चॅनल त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर या ठिकाणी पहा, ही मोठी अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमच्यासाठी एक बोनस टिप पण देणार आहे तुम्हाला. या ठिकाणी पहा, तुम्ही पात्र असून या ठिकाणी तुम्ही सर्व संपूर्ण अपडेट पहा. तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा हप्ता सुरू करण्यासाठी ही माहिती देतो. कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणी संपूर्ण व्हिडिओ पाहत आहेत, परंतु त्यांच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोनस टिप पण देणार आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक बोनस टिप देत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या ठिकाणी पहा, ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला एक बोनस टिप आहेच. ह्यामध्ये काय सांगितलंय की पहा, तुम्ही जर पात्र असाल आणि तुम्ही सर्व नियमामध्ये बसत असाल तर तुम्हाला काय करायचे आहे तुमचा हप्ता सुरू करण्यासाठी, ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार होतो. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जर हप्ता भेटला नसेल, तुम्ही पात्र असून सुद्धा तुमची पडताळणी जी आहे ते आपली तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुरू आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयावर तुम्ही जाऊन त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकतात, चौकशी करू शकतात किंवा आम्हाला हप्ता का भेटत नाही जूनपासून, किंवा जेव्हा तुमची समस्या असेल की तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता. तर अशा प्रकारे तुमची जी आहे ती पडताळणी तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुरू आहे. तर जिल्हा यंत्रणेला ही दिलेली आहे, त्यामुळं जिल्हा यंत्रणेला ही पडताळणी सुरू आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकतात. नक्की तुम्हाला तिथे काही ना काही अपडेट भेटणार आहे. नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तुमच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला पण जूनपासून लाभ भेटलाय का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यावर बनवायचा आहे, कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना लाभ भेटला नाही नक्कीच कमेंट करून सांगा. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.